त्यांनी दरवर्षीच्या तुलनेमध्ये संक्षिप्त स्वरूपामध्ये अर्थसंकल्प सादर केलेला आहे त्या परंतु अगदी महत्त्वाचं आणि ज्याच्यावर आज सगळ्यांचं लक्ष वेधले गेलेलं आहे ते म्हणजे कुठली निवडणूक समोर नसताना ज्याची टीका केली जाते की लोकांना प्रलोभनं परंतु पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने निर्मला सीतारामन यांनी अर्थमंत्री या नात्याने बारा लाखापर्यंतचं उत्पन्न करमुक्त केलेलं आहे आणि जी काही माहिती माझ्या लक्षात आली आहे त्याच्यानुसार मला त्याचं चांगलं वाटतं आहे की ज्या लोकांचं उत्पन्न अगदी थोडं होतं आणि लगेचच त्यांना कर लागणार होता त्यांना त्यातून सूट तर मिळालेलीच आहे पण एकूण उत्पन्नापैकी सुद्धा बारा लाखावर जर का बारा लाखानंतरचा स्लॅब सुरू होणार असेल तर ते खरोखर अतिशय वेगळी गोष्ट आहे आज माणूस दोन रुपयाचा सुद्धा विचार करतो आपण बघतो ची किंवा कुठली भाडेवाढ झाली तर मध्यमवर्गाला औषधाच्या किमती वाढल्या तरी त्याचा जवळ असते म्हणून गरीब लोक मध्यमवर्गीय लोक एकल महिला सर्वसामान्य लोक बेरोजगार या सगळ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा यातून मिळू शकेल पण त्याचबरोबर दुसरा एक महत्वाचा मुद्दा मला नमूद करायला पाहिजे ते म्हणजे जी कॅन्सर सारखे किंवा इतर दुर्धर आजारांवरती औषधं आहेत मग ती परदेशातून आणायला लागणारी औषधं असतील किंवा इथे निर्माण होणारी औषधं असतील त्याच्यातसुद्धा चांगल्या प्रकारची सूट त्यांनी दिलेली आहे अर्थात कर कमी झाला तरी मूळची औषध कंपनी काय भाव ठेवते याच्यावर अवलंबून आहे परंतु काही वेळेला फार कमी किमतीची ठेवल्यामुळे औषधाचा दर्जा पण घसरतो म्हणून या सगळ्या मुद्द्यांच्याकडे खास करून औषध क्षेत्राकडे त्यांनी लक्ष दिलं आहे हे चांगलं आहे बाकी अन्य योजना महिला बचत गटांच्या किंवा लखपती दिदी या सगळ्या योजना चालूच राहणार आहेत आणि त्यामुळे सरकारनी अपेक्षाभंग केला हा कुठलाही आरडाओरडा या कुठलीही टीका करण्याच्या आतमध्ये त्यांनी एक अतिशय चांगलं सकारात्मक बजेट केलेलं आहे इथे मला मुद्दाम उल्लेख करायला पाहिजे की ज्याला महिला राजकारणामध्ये महत्त्वाच्या जबाबदाऱ्या निभावतात तर निर्मला सीतारामन यांनी ती अतिशय कौशल्याने जबाबदारी निभावलेली आहे सन्माननीय आपल्या राष्ट्राध्यक्ष द्रौपदी मुर्मू यांच्या कालच्या भाषणावरती सुद्धा एक अतिशय म्हणजे ज्याला आपण म्हणू आक्षेपार्ह अशा प्रकारची टीका की आपण ज्यांना सर्वोच्च नेत्या म्हणून अनेक वर्ष मान दिला होता त्या सोनियाजी गांधी यांनी मात्र गरीब बेचारी महिला थकगई अशा पद्धतीचे उल्लेख केले हे काही बरोबर नाही आहे त्या काही थकल्या वगैरे काही नाही आहेत त्यांनाच मला वाटतं सोनियाजींना थोडंसं नंबर चष्म्याचा वाढला असावा का काय अशी मला शंका वाटते एक असतं की बोलत असताना एखादा जर का आदिवासींचा प्रश्न किंवा शोषणाचा प्रश्न आला की माणसाच्या चेहऱ्यावर त्या भावनेचं दुःख दिसतं त्याच्यावरून अशी काहीतरी प्रतिक्रिया त्यांनी देणं हे योग्य नाही आहे त्यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची दिलगिरी व्यक्त केली पाहिजे असं मला वाटतं महाराष्ट्रासाठी ज्या काही तरतुदी केल्याबद्दल प्रत्येक राज्यांच्यामध्ये त्यांनी एक अजून वैशिष्ट्य की शहरी विकासासाठी त्यांनी केलेलं आहे अर्थात शहरी विकासासाठी निधी दिला जात होता परंतु आज बघतोय आपण की शहरीकरण फार वेगाने होतंय आणि महाराष्ट्राला पायाभूत सुविधा दिल्यामुळे दोन हजार चौदापासून ते दोन हजार एकोणीसपर्यंत आणि दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार चोवीस चोवीसपर्यंत या दहा वर्षामध्ये आपल्याला शहरांमध्ये शहराचा चेहरा बदललेला दिसतो आहे मग पुण्यामध्ये चांदणी चौक असेल मेट्रो असेल किंवा मुंबईमध्ये अटल सेतू असेल मुंबई, मुंबई पुणे मिसिंग लिंक त्याच्या संदर्भातली भूमिका असेल समृद्धी महामार्ग असेल प्रत्येक शहरामध्ये दळणवळणाच्या सुविधांबरोबर हॉस्पिटल्सची सुद्धा व्यवस्था केली जाते आणि मला असं वाटतं की पायाभूत सुविधा वाढल्यामुळे लोकांचे प्रश्न सोडवणं सोपं होऊ शकेल धन्यवाद